तीन दिवस आज होत आलेले आहेत ह्या तीन दिवसात अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगून दिलेलं आहे की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा त्याच्यावर कारवाई करा नाकाबंदी लावा अमुक करा तमुक करा हे सगळं तर झालंच पाहिजे होतं पण मूळ गोष्ट हे आहे की मिहीर राजेश शाह जो कल्प्रिट आहे जो अक्युज आहे त्याला अजून का नाही पकडलं आमच्याकडे कोळीवाड्यात ज्या महिलेला उडवलं त्यांनी फरफटत नेलं परत गाडीने उडवलं दुसऱ्यांदा हे एवढं भयानक प्रकार झालेला आहे आपण पाहतोय ते जे नाकवा आहेत ते देखील मला वाटतं काही चान्सेस सांगत होते तो कसा प्रकार घडला तो आणि हे पूर्ण ते जे सांगतात ते ऐकू पण शकत नाही एवढं मन थक्क करून देणारं अशी गोष्ट झालेली आहे आणि कुठे ना कुठेतरी ग्रह खातं आपलं कार्यरत आहे की नाही हाच मोठा प्रश्न पडत आहे दुसरा बाजू दुसरी बाजू हीच आहे की जर उलटं झालं असतं तर किती वेळात त्यांनी पकडलं असतं आज मीर शहाला हे खोके सरकार का नाही पकडत आहे हा एक महत्वाचा विषय झालेला आणि किती दिवसात पकडणार किती वेळ लागणार आहे म्हणजे एवढी मोठी घटना झाल्यानंतर सगळी तुमच्याकडे यंत्रणा आहे इंटेलिजन्स एजन्सी आहे सीसीटीव्ही आहे तरी तुम्ही पकडू नाही शकत काय निबंध लयला थांबलेला मंत्री ने जवाब देना जरुरी आहे इलीगल जरूरी है आज हम देख रहे हैं कहीं कहीं अलग अलग आदेश निकल हैं की नाकाबंदी लगाओ करो वो करो ये सब आय वॉश आहे ये तो होना ही चाहिए क्योंकि यह कानून का काम ही होता है लेकिन कानून का काम ये भी है कि जो अक्यूज है उसे तुरंत पकड़ा जाए हमारे यहाँ हमारे शहर में सीसीटीवी का नेटवर्क है इंटेलिजेंस है सब है तो फिर ये ये को क्यों नहीं पकड़ते है? ये मेरा सवाल है. मिहीर शहा कोकडते काय तुम्ही काय टीका करतात आशिष शेलारांनी देखील बघा त्यांना मी पहिलं पण सांगितलं सायकोलॉजिकल मदतची गरज आहे म्हणून त्यांच्याबद्दल मी जास्ती बोलत नाही खूप परिणाम होतो त्यांच्यावर कारण भाजपमध्येच लक्ष नाही देतात त्यांच्याकडे तर मी काय बोलू शकतो पण दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण सांगितलं ते आमचं परिवारच आहे आता आमची तिसरी पिढी आहे जी मैत्री असेल किंवा आमचं परिवार आहे आणि काही चुकीचं नाही आहे लग्नात आहे मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला होता सफाईचा आपण पाहिलं असेल अनेक लोकांनी नाटकं केली मग काही लोकांनी निवडणुकीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन काही पक्षांनी पाणी केली घटना बाह्य मुख्यमंत्री पहिल्यांदा मी बघितलं ग्रीन कार्पेट वर जाऊन पाणी केली हे हास्यास्पद होतं म्हणजे जगभरात मी ट्वीट्स पाहिलेत कारण जगभरात काय ग गद्दारीची नोंद घेतली तेहतीस देशांमध्ये तर त्या तेहतीस देशांमध्ये पण चौकशी आणि चर्चा होती की ग्रीन कार्पेट सफाईच्या पाहणीसाठी आलं कुठून आणि हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहिलं असेल काल किती पाऊस पडला हा आधी देखील असा पडायचा आम्ही देखील आपल्यासमोर असायचो आणि उत्तरं द्यायचो पण नुसतं जाऊन डिझास्टर कंट्रोल रूममध्ये फोटो आप काढणं मग कुठेतरी जाऊन असं सीटी स्क्रीनवर काहीतरी दिसते असं बोट दाखवणं हे योग्य नाही आहे पहिल्या दोन तीन गोष्टींची उत्तर दिली पाहिजे की नालेसफाई जी असते ती सतत चालू राहिली पाहिजे ती कालपर्यंत झाली होती का दुसरी गोष्ट म्हणजे चला नालेसफाई हा एक जरी विषय झाला असेल तरी पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्याच्यात बी एम सी एम एम आर डी पी डब्ल्यू डी रेल्वे एस आर ए ह्या सगळ्या संस्था आणि आज मेट्रो ह्या संस्थेनं घेऊन बसणं गरजेचं असतं मला वाटतं एखादी बैठक झाली असेल पण ह्या बैठकी खरं तर मार्च एप्रिलपासून होणं गरजेचं असतं त्या झाल्या आहेत का डीवॉटरिंग पंप्स आपण प्रत्येक वर्षी मुंबईत फ्लडिंग स्पॉट्स कुठे ते ओळखायचो न्यू फ्लडिंग स्पॉट्स कुठे उद्भवू शकतात हे ओळखायचो कारण मुंबईत काम चालू आहे रस्त्यांची अनेक कामं म्हणजे सहा हजार कोटीचा जो रस्त्याचा घोटाळा आहे प्रधानमंत्री मोदींनी ज्याचं भूमिपूजन केलं होतं एक सुद्धा रस्ता पूर्ण नाही झालाय पण सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे ह्या रस्त्यांमुळे काही कुठे आज पाणी भरले का हे लोकांना दिसत आहे आणि तसंच जिथे जिथे मेट्रोची कामं असतील पुलाची कामं असतील इन्फ्रास्ट्रक्चरची काम असतील हे सगळं राडारोडा जो असतो डेबरी जो असतो तो आपल्या नाल्यांमध्ये जाऊन किंवा आपल्या स्टॉम वॉटर ड्रेनमधून जाऊन अडकतो त्याची साफसफाई कोण करणार आणि हे सगळं होत असताना आत्ता काल मी रमेशिंची तेच बोलत होतो आमचे आम्ही जे आम्हाला सवय मुंबई महानगरपालिका चालवायची रात्री आम्ही झोपत नाही जेव्हा असा पाऊस असतो कारण कुठे ना कुठे तरी काही घडलं तर लगेच आपल्याला तिथे उत्तर द्यायला लागतं मदतीला जायला लागतं पण असं कुठेही यंत्रणा कार्यरत दिसली नाही म्हणजे दोन्ही तुम्ही बघा जेव्हा उन्हाळा होता तेव्हा मुंबईत पाणी कमी पडत होतं आमच्याकडे कोळीवाड्यात असेल किंवा जी साऊथमध्ये अनेक ठिकाणी असेल मुंबई भरात परळमध्ये असेल झोपडपट्टी अनेक झोपडपट्ट्यांमध्ये किंवा हायराईज सोसायटीमध्ये पाणी कमी पडत होतं आणि त्याचं कारण एकच होतं कारण निवडणूक असल्यामुळे पाण्याची कपात लावली नव्हती राजकारण करायचं होतं तेव्हा पाणी नव्हतं ह्याच्यावरनं त्यांनी राजकारण केलं आज आपण बघतोय पूर आलेलं आहे सर, लगा की सर, कल की जो आपके जमाने में काम नहीं हुआ था पिछले साल नेहरू नेहरू मला वाटतं आपण सगळ्यांनी पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री लगेच हात झटकतात आणि दुसऱ्यांवर कारवाई करण्याचे आरोप देतात म्हणजे आदेश देतात तसच आपण पाहिलं असेल दोन वर्षात आम्ही रस्ते मुक्त करू असं करू तसं करू दोन वर्ष झाली एक तरी रस्ता खड्डा मुक्त झालाय काल का। परवाकडे आपण ट्विट पाहतोय ठाण्यामधलेच जे फ्लायओव्हरचे ट्वीट्स ट्विट्स आहेत भयानक खड्डे झालेत ते मॉलच्या बाहेरच्या त्यांच्या नाकाखालती झालेलं आहे सगळं आरशेत पाव आणि बोलावं रेल्वे मंत्री, सर, मंत्री सर, जे आहेत ते पर्व ऋषी कल्याण विधानसभेतील चौदा गावं जी आहेत त्यांचा समावेश आता नवी मुंबई पालिकेत झालेला आहे राजू पाटील मला वाटतं अनेक ठिकाणी ही समावेश होत असतो नागरीकरण शहरीकरण वाढत असतं पण स्थानिकांचा सा आवाज काय ते ऐकून घेणं गरजेचं असतं आणि समावेश झाल्यानंतर जेव्हा तुम्ही टॅक्स शहराचे लावता तेव्हा तशी तुम्ही सुविधा पण देणं गरजेचं असतं रेल्वे मंत्री मिळत आहेत बारा अकरा जागा आहेत बारा उमेदवार आहेत पडणार कोण याची सगळे सर्वत्र चर्चा हॉटेल पॉलिटिक्स रंगणार आहे ठीक आहे सर परवाच्या दिवशी काल ज्यावेळी परवाच्या दिवशी रेल्वे डुबलेली होती काल दिवसभर रेल्वे विस्कळीत होती त्याचवेळी रेल्वे मंत्री हे मुंबईत होते पण खूप कमी लोकांना या संदर्भात माहिती होती भाजपच्या काही ऑनलाईन ज्या टीम आहेत आयटीएस त्यांच्या बरोबर त्यांची बैठक झाली पण आता आपण शेवटपर्यंत मुंबईच्या लोकलची बरोबर आहे कारण ते कवच कवच मध्येच राहिलेले ते जे सांगत होते की दोन कवच कसं ते आपटत नाही वगैरे पण एक गंभीर गोष्ट आहे आपण पाहत असाल गेल्या दोन वर्षात आणि खास करून गेल्या एक दीड वर्षामध्ये रेल्वेचे ॲक्सिडेंट्स देशभरात वाढत चाललेले आहेत आणि हे वाढल्यानंतर काही काही ठिकाणी फोटो आपसाठी सरकार जातं मंत्री जातात फोटो काढतात पण एकंदर रेल्वे ॲक्सिडेंट झाल्यानंतर जबाबदारी कोणी घेत नाही आणि अशाच रेल्वे मंत्र्यांवर जे फेलियर आहेत पूर्णपणे त्यांना आता महाराष्ट्राच्या राजकारणाची जबाबदारी म्हणजे राजकारण म्हणजे भाजपच्या निवडणुकीची जबाबदारी दिली ठीक आहे ते फेलियर आहेत कदाचित राजकारणात पण तसं होईल पण पर्यावरण मंत्री असतील केंद्रीय किंवा केंद्रीय रेल मंत्री असतील दोन एवढ्या मोठ्या जबाबदार लोकांवर तुम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष असून राजकारणासाठी दुसरे कोणी प्रभारी म्हणून मिळत नाहीत का आपल्याला हा लोकांनी हा जनतेने विचारण्यासारखा प्रश्न आहे आज पण आपण पहा पन राहुल गांधी जी गेलेत मणिपूरला काल आसाममध्ये उद्या कुठेतरी अजून ते देशभरात फिरत आहेत पण आपले बाकीचं सरकार आ, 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 ले ले जे आहे ते परदेशी फिरतंय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधानसभेमध्ये घोषणा केली आहे की धारावी प्रकल्पाबाबत श्वेतपत्रिका काढणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे नक्की काढावी आणि सगळे जे काय मग उद्योगाबद्दल श्वेतपत्रिका पूर्ण व्हाईट पेपर म्हणजे त्याच्यावर काही लिहिलेलं नाहीये काहीच झालं नाही म्हणून व्हाईट पेपर आहे तसंच धारावी बद्दल पण आमचं भूमिका स्पष्ट आहे तिथे वर्षातही देखील लढत आहेत आम्ही देखील लढत आहोत आमचं म्हणणं एवढंच आहे विकासाला कोणी विरोध करत नाहीये पण ज्या प्रकारे एका समूहाला एका प्रायव्हेट इंडस्ट्री ग्रुपला सगळी मुंबई दिली जाते ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकारे ते ते होता आम्ही देणार की आदित्य ठाकरे माध्यमांशी संवाद साधत होते आणि काल मुंबईत झालेल्या जोरदार पावसानंतर आणि विशेषतः वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाणी साचलं होतं तुमलं तर त्यानंतर जोरदार टीका त्यांनी एकूणच या सगळ्या नालेसफाईच्या कामावर केलेली आहे आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांवर सुद्धा त्यांनी टीका केली की नुसतं कुठेतरी कंट्रोल रूम मध्ये जाऊन पाहायचं आणि एखाद्या स्क्रीनकडे बोट दाखवून फक्त फोटोज काढायचे हे काही योग्य नसल्याचे देखील आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं